आशीर्वादामुळे बुवांका बारी हा, नाही तर वर्षात दहा बारी करणाऱ्या बुवानी आमच्यासारख्यांका तत्वज्ञाना सांगायची गरज नाही. बुवा बोलाक माका किती येता, अरे तुरे करण्याची वेळ तुमच्यावर येली, त्याच्यामुळे तुम्ही काय आमका तत्वज्ञाना शिकवतालास. आमचा जरा भूतकाळ तपासून बघा. सन्माननीय परेश सावंत यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपयांचं बक्षीस आहे, धन्यवाद. एक दोन मुद्दे फक्त क्लिअर करतो, तेवढा वेळ नाही. उद्या रांगणागडाच्या बाजूला बुवा, तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, तुम्हाला ते गाव माहितीच नसणार कारण तुम्ही पंचवीस वर्षात वीस बाऱ्या केल्या नसतील असा माझा अंदाज आहे. आम्ही महिन्याला पंचवीस करतो बुवा. असो, मी काय मोठेपणा सांगत नाही, पण दीड तास मगाशी तुम्ही लोकांना खोटं सांगितलात की लोके बुवानी दीड तास गजर केला. युट्यूबवाले इथे साक्ष आहेत. पंचावन्न मिनिटं बुवा मगाशी माझा गजर झाला आणि आता तुम्ही एक तास पंचवीस मिनिटं गजर केलात. अर्थात तुमचा दोष नाही, कार्यक्रम नसल्यामुळे तुमका आता वकाचाच लागता. काही कोण बोलवताला काय बोलवणार तुमच्याकडे, हा काय बुवा? तुम्ही सांगता सुताराची शाळा आणि ही काय येडागबाळ्याची शाळा. हा सुरुवात करा, माईक चालू करा आणि नऊ मात्रापासून माझ्या बरोबर बघूया किती मात्रा तुमच्याकडे होते. ओ त्रिताल, आज तुमका एवढ्या पवित्र स्थानामध्ये त्या शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या वाडीन आणल्या, तुम्ही साधू त्रिताल घेतलास बुवा. आज अपेक्षा होती तुमच्याकडून काहीतरी आडतालातला ऐकण्याची. तो एवढो आमच्या विशाल जो विद्यार्थी हा, खूप जवळून मी त्यांका बघितलेले असे ह्या मुलांका, समजला? विशालकडे चौकशी करा. आणि तुम्ही काय त्रिताल तर आपण खकडे होता काय होता तुमचा तुमका माहिती, तुम्ही आमका भजना शिकवतास. हा, आणि बुवा रामदेव बाबांचा मी बोललेच नाही वाक्य, पुन्हा एकदा सांगतोय, रामदेव बाबा नाही आसाराम बापूंचा बोललोय. रामदेव बाबांचा खूप योगदान आपल्या देशासाठी तुमका माहिती नसत, त्याच्यामुळे काहीतरी उगाच कधीतरी बारी असल्यामुळे तुमचा तो विषय होता. आणि ती पण ओळखीमुळे. एक विशाल आपला स्वप्नील मेस्त्री हे नाव नाही आहे बुवा, तो फक्त एक ओळखीमुळे कोण ना कोण असे बोलवतो. जरा चौकशी करा हा, उगाच उचलले जीभ टाळ्याक लावू नको. तुमच्यासारखे बुवा या क्षेत्रात यायला पाहिजे बुवा. का तर तुम्ही भजन बरं करताय, आम्ही नाकारतच नाही, पण काय चारकांड लावलाच ना लोकांका नको असते वेळी हय म्हणून या चालला. ह्या कुडाळ तालुक्यात चालत का ह्यांकाच जरा विचारा, एवढा चारकांड उचलून बाहेर फेकून देती अर्ध्या पाऊन तासाच्या वर गजर घेतलात तर. Sweet and short. आणि तो तुमचो नाही इलाज, तुमचो दोष नाही तो. त्याच्यानंतर दुसरो विषय तुमचो, काय तुमका बोलायचं ताच कळत नाही. आम्ही काहीतरी जाग्यावर येण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही त्या बिघडवतास. आता तुमच्यावर काय कारवाई होतली? कारवाई होणारच, हा माझा शब्द आहे. कारवाई तुमच्यावर होणार म्हणजे होणार. दीड तास गजर करायला नाही बुवा, जास्तीत जास्त एक तास, ती पण फरमाईश असेल तरच गाणी म्हणायची आहेत, फरमाईश शिवाय नाही. तरी पण ठीक आहे, तुमचं नाही इलाज. आमच्या परशुराम बुवांचं एक गजरा भजन नो रे फॅशन. बुवा चिंतामणींचं नाव सांगता तुम्ही, लवलेश तरी हा काय हो तुमच्याकडे? लवलेश तरी हा काय सांगा? तो आमचा विनोद विनोद चव्हाण भजन करतायत ते ऐका. आज चिंतामणींचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या विनोद चव्हाण बुवानी नेलं, लक्षात ठेवा. मला अपेक्षा होती तुमच्याकडून बुवा, आपण ज्या पट्टीमध्ये शिकतो ना, तुम्ही मगाशी मोठेपणात सांगितलं ही सुताराची शाळा, हा सुताराची शाळा म्हटल्यावर सुताराच्या शाळेप्रमाणे वागलं पाहिजे आपण. मळा अंगुराचा सुताराच्या शाळेत नाही होता. हे तुम्हीच हल्लीचे हे ज्यांच्याकडे धोंडे माती काय नसतं त्यांना मळा अंगुराचाच म्हणायचा लागता. आमका शिकू नको ह्याच्यात, आमचा आता पिकला, आम्ही आता हे कार्य करतो. हा बाबा, कधीतरी मिळतात समाधान, कोले सुख एका म्हणतात. आणि माझा दुसरा विषय, मी काय मगाशी त्या गजराच्या सुरुवातीला म्हटलं, दोनच बुवा इथे भाजले, बाकी ज्यांनी कोले सुख घेतलं ते तुमच्यासारखे. सगळ्या बुवांका कोले म्हटल्या. बुवा जरा नीट ऐका आम्ही काय बोलतो आणि काय करताले माझा. जे आमका कुत्रे वागता म्हणतात त्यांका परत युट्यूबच्या माध्यमातून सांगते, त्यांकाच म्हटलंय मी. आणि तुम्ही जर म्हणत असाल किंवा तुमच्या मनात असाल तर तुमका म्हटलंय म्हटलात तरी झालात, माझी कंप्लेंट करा. तेवढे आम्ही असो त्या क्षेत्रात आमचे सुद्धा ओळखी निर्माण झालेले संपूर्ण महाराष्ट्रात. ऐका, म्हणून आमच्या परशुराम बुवानी त्या वेळात लिहून ठेवलेले, त्यांना माहिती होता सुताराच्या शाळेत असे कोणतरी असतले कोले सुख घेणारे. ए भजन नो रे फॅशन, भजन नो रे फॅशन, एका पंचवीस वर्षाचा योगदान म्हणतो. ए धाबा, एका पंचवीस वर्षाचा योगदान म्हणतात. स्वर आजूबाजूक जाता काय बघ. हा, म्हणून सांगतोय ते शिंदे साहेब होत म्हणून तुमचा भजन बुवा, त्यांका दोन महिने रजा देवा, मग तुमका कळा तुम्ही खय असते. चला स्वरात जरा ठेवा, सगळा स्वरात ठेवा. भजन नो रे फॅशन, भजन नो रे फॅशन, भजन नो रे फॅशन, ए भजन नो रे फॅशन. टाळ नवे खुळखुळा पकवाज नवे बेंड बाजा, टाळ नवे खुळखुळा पकवाज नवे बेंड बाजा.
ताल सुर नव्हे तुंतुन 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 हे
भजन नो वेरे फॅशन, भजन नो वेरे फॅशन, भजन नो वेरे फॅशन.
संतांच्या अभंगाला सिनेमाच्या चाली त्याला,
संतांच्या अभंगाला सिनेमाच्या चाली त्याला, संतांच्या अभंगाला सिनेमाच्या चाली त्याला.
रेडीमेड भांडवल सार त्रास काही ना डोक्याला.
रेडीमेड भांडवल सार त्रास काही ना डोक्याला, रेडीमेड भांडवल सार त्रास काही ना डोक्याला.
अभंगाची करुणी माती बुवाची खलकालवीती,
अभंगाची करुणी माती बुवाची कलकालवीती, अभंगाची करुणी माती बुवाची कलकालवीती.
अर्थाचा अनर्थ करुण करुण करुण
भजन नो वेरे फॅशन, भजन नो वेरे फॅशन, भजन नो वेरे फॅशन.
ए
ताल नवे कुरकुरा पकवान नवे भेंड भाज्या, ताल नवे कुरकुरा पकवान नवे भेंड भाज्या.
ताल सुर नव्हे तुंतुण तुंतुण तुंतुन ए
भजन नो वेरे फॅशन, भजन नो वेरे फॅशन, भजन नो वेरे फॅशन.
ए बुवा, त्या नियमावलीमध्ये जर वाचला असाल तर पहिला मुद्दा हा आहे लेडीज जेंट्स डबल बारी बंद. दुसरा मुद्दा असा आहे वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये नोटेशन सहित प्रार्थनेसहित रूपावली आटपायची. आणि तिसरा मुद्दा असा आहे समोरच्या बुवाला अरे तुरे करायचं नाही. हा जरा भान ठेवा, कार्यक्रम मिळण्यासाठी आपापल्यासारखे करू नका. कोण नाही तसं बोलावणार, तेवढा परफॉर्मन्स नाही आहे तुमचा. हा बाबा, बाकी तुझ्यावर तुमच्यावर आमचा राग नाही काय नाही, फक्त टायमिंगचा बंधन ठेवा. तुम्ही कार्यक्रम नसल्यामुळे दीड दोन तास काढतास ठीक आहे, पण आमका कार्यक्रम असतात, त्याच्यामुळे थोडासा भान ठेवा टायमिंगचा. जा प्रत्येक गोष्ट टायमिंगवरच होऊ होई, नाहीतर मग फुकट जाता. बाबा जाग्यात ये वासरा. बाकी तब्येतीन नुसतो माणूस चांगलो असलो म्हणजे झाला नाही. आम्ही दीड दोन लाकडात भागतलो. हा तुमका मॅक्स लागतली.
किंवा आमका भोपायाचा लाकूड पण चालात. ह्या रागान नाही बोलणे, प्रेमान बोलतोय. फक्त टायमिंगचं बंधन ठेवा. जा काय चारकांड लावतास ना, आता बसून घराकडे काय करा, शिंदेंका घ्या, तुम्ही घ्या आणि तुमची कोरस एक टायमिंग मध्ये सगळा ठेवा. गजर किती मिनिटात आटपायचा आपल्याला, पहिली व्हरायटी किती मिनिटं दाखवायची आहे, त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटात तो गजरातला सगळा भाकड कथा लावू होई. जा चारकांड भारूड मनाचा गजरात व मरात ना रोजबारी करणार होतो त्याच्यात. म्हणून आम्हाला स्टँडर्ड वरून सफेद दोन वर यावं लागलं माऊली, नाही तर आम्ही पण आतापर्यंत स्टँडवरच स्टँडर्डवरच बोकळत होतो. असे चार बारी एक करा स्टँडर्ड घेऊन आमच्या बरोबर. आम्ही आठ आठ केले आहेत, आता आमची भागली. हा लोक क्या काटता, लोक कॅकटानच पुढे इलो हा, व्यापारी वाजून नाही इलो हा, चष्मे लावून नाही इलो हा. कळलं का? ओके एम लोके. उद्या तुमचे मित्र आहेत माझ्या बरोबर, पाच आवाज काढणारे, सहावा आवाज नाही त्यांच्याकडे. त्यांचं कशाला बोला, अरे माझे जवळचे मित्र, त्यांची हिंमत आम्हाला विचारूची. मित्र तेवढे आमचे रिलेशन. तुमचा कधी आतापर्यंत कधी ऐकलास तुमच्याबद्दल वाईट कधी मागून बोललोय? एक तरी दाखवा, एक एक तरी दाखवा. नाही, असं नसतं बाळा. अभि तू बच. आणि काय मगाशी एक वाक्य, हमारी बिल्ली हमसे म्याव, म्हणजे काय तुमचा मी काय खातंय काय, काय चोरलंय काय? या वाक्याचा अर्थ समजता तुमका? हमारी बिल्ली हमसे म्याव याचा अर्थ काय? काय हो उगाच काही आमचेच शब्द चोरतास आणि आमच्याच.